पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण येथील कुकडी कालव्याच्या अस्तरीकरणाचे काम सुरू आहे. ही घटना होती जून महिन्यातली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते विद्यमान आमदार काशीनाथ दाते व माजी खासदार सुजय विखे. याच कार्यक्रमात सुजय विखेंनी साकळाई योजनेचा पुन्हा एकदा उल्लेख केला. खरं तर साकळाई योजनेमुळेच विखेंचा पराभव झाला, परंतु तरीही विखे पितापुत्र दक्षिणेतील अनेक कार्यक्रमात अनेकदा या योजनेबद्दल आवर्जून उल्लेख करतात. नारायण गव्हाण येथील या कार्यक्रमातही विखेंनी साकळाई योजनेसाठी 900 कोटींची प्रशासकीय मान्यता मिळाल्याचे आपल्या भाषणात आवर्जून सांगितले. ज्या योजनेने पराभव केला तीच योजना पूर्ण करण्यासाठी विखे कुटुंब का धडपडते हा प्रश्न या निमित्ताने पुढे आला. साकळाई योजना नेमकी काय आहे आणि तिच्यासाठी विखे कुटुंब का प्रयत्न करतंय हेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर व श्रीगोंदा तालुक्यातील दुष्काळी 35 गावांना हक्काचे पाणी मिळावे यासाठी खरं तर ही योजना पुढे आली. साकळाई डोंगरांमुळे या योजनेला साकळाई जलसिंचन योजना हे नाव पडले. कुकडी प्रकल्पात पावसाळ्यात अतिरिक्त वाहून जाणारे पाणी अडवून त्या दोन तालुक्यातील 35 गावातील 18,000 हेक्टर क्षेत्राला मिळावे असा या योजनेचा हेतू होता. विसापूर तलावातून पाणी उचलून ते 12 किलोमीटर दूर असलेल्या साकळाई डोंगरावर आणायचे. तेथून नैसर्गिक उतराने ते नगर तालुक्यातील 17 आणि श्रीगोंदा तालुक्यातील 18 गावांना द्यायचे अशी ही योजना आहे. या योजनेची मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने स्वर्गीय बाळासाहेब विखेंनी मांडल्याचे सांगितले जाते. 30-31 वर्षांपासून अडचणी व अपूर्णत्वाने ही योजना चर्चेत राहिली. सरकारे बदलली तशी ही योजना पुन्हा लाल फतीत अडकत गेली. कुकडी प्रकल्पात उपलब्ध असलेल्या पाण्याचे नियोजन पूर्वीच झालेले आहे. आता पाणी उपलब्ध नसल्याने ही योजना कार्यान्वित करता येणार नाही अशी उत्तरे दिली गेली. त्यानंतर साकळाई योजनेच्या कृती समितीने अनेकदा आंदोलने केली. नगर सोलापूर आणि नगर दौंड रस्त्यावरील आंदोलने गाजली. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी त्यावेळचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी साकळाई योजना मार्गी लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे ठणकावून सांगितले. त्यांच्या प्रचारार्थ वाळकी येथे झालेल्या सभेत त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधानसभेच्या निवडणुकीच्या आत ही योजना मार्गी लावली जाईल असे आश्वासन दिले. परंतु कुकडीच्या अतिरिक्त पाण्याच्या नियोजनामुळे ही योजना पूर्ण होऊ शकली नाही. त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार आले आणि नगर पारनेरचे आमदार निलेश लंके आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनीही साकळाई कृती समितीला 3 महिन्यात योजना सुरू करण्याचा शब्द दिला, परंतु त्यावरही काहीच झाले नाही. जुलै 2019 मध्ये महायुती सरकारच्या काळात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, तेव्हाचे गृहनिर्माण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री राम शिंदे, आमदार बबनराव पाचपुते यांच्या बैठकीत या विषयावर सकारात्मक चर्चा झाली आणि खऱ्या अर्थाने या योजनेला गती मिळाली. मंत्री विखे यांनी साकळाई योजना मार्गी लावल्याचे आदेश दिले. तेव्हाचे खासदार डॉक्टर सुजय विखे यांनीही प्रयत्न सुरू ठेवले. सप्टेंबर 2022 मध्ये साकळाई योजनेच्या सर्वेक्षणास मंजुरी मिळाली.
पाणी उपलब्ध प्रमाणपत्राची अटही सुजय विखेंच्या प्रयत्नामुळे वगळण्यात आली. सर्वेक्षणासाठी 2 कोटींचा निधीही मंजूर करण्यात आला, परंतु हे काम मोठे असल्याने व अडचणी जास्त असल्याने ते 2024च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत पूर्ण झाले नाही आणि त्याचा फटका सुजय विखेंना बसला. सुजय विखेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. पराभव होऊनही सुजय विखेंनी या योजनेचा पाठपुरावा सोडला नाही. महायुतीच्या सरकारकडे पाठपुरावा सुरूच ठेवत या योजनेच्या कामासाठी 900 कोटींचा निधी मिळवला. खरं तर साकळाई उपसा जलसिंचन योजना ही नगर व श्रीगोंदा तालुक्याला वरदान ठरणारी आहे. चिखली, कोरेगाव, घोसपुरी, सारोळा कासार, खडकी, जाधववाडी, वाळकी, शिराढोण, हिवरेझरे, बाबुडी बेंद, दहिगाव, साकत, वाटेफळ, देऊळगाव सिद्धी, तांदळी, वडगाव रुईछत्तीसी, गुणवडी, मांडवगण, मठपिंपरी, हातवळण, खांडके, म्हांडुळवाडी, कोळगाव, सुरेगाव, घुटेवाडी, कोतुळ, बांगर्डा या गावांमध्ये तब्बल 12,000 हेक्टर क्षेत्र या योजनेमुळे ओलिताखाली येणार आहे. या गावांना हक्काचे 1.80 TMC पाणी मिळणार आहे. दिलेला शब्द पूर्ण करायचाच या ध्येयाने झपाटलेले विखे पितापुत्र या योजनेसाठी अजूनही प्रयत्नशील आहेत. जय पराजय होत असतो, परंतु विखे कुटुंब दिलेला शब्द पूर्ण करते हे विखेंनी वारंवार सांगितले. जोपर्यंत ही योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही असं विखे छातीठोकपणे सांगतात. ज्या गावांनी पराभव केला त्याच गावांना पाणी देण्याची विखेंची ही धडपड सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. मित्रांनो, साकळाई योजना खरंच पूर्ण होईल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.